नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर खूप मनात स्वागत आहे. कसं सगळे? आजचा ब्लॉग आपण स्टार्ट संध्याकाळी साडेसात पावणे आठ झाले असेल तिथून स्टार्ट करते मी. मी सकाळपासून काय शूट काय केलं नव्हतं, करायला वेळ ब वेळच नाही मिळाला. मेन म्हणजे आज कामाचा थोडासा हे होता, त्याच्यामुळे वेळच नाही मिळाला. आता मी तुम्हाला दाखवते, म्हणजे चकल्या करायला घेतलेलं होतं, मी तुम्हाला रेसिपी दाखवते कशी मी करते ते. ही भाजणी घेतलेली आहे मी. भाजणी मी चार कप भाजणी केले घेतलेली आहे. कप माझा मेजरमेंटचा आहे. जर तुमच्याकडे वाटी असेल तर वाटी घ्यायची. समजा वाटीचं प्रमाण घेतलं तर चार वा चार कप वाटी आणि पाव कप पाव वाटी तेल. तसं मी कपाचं म मेजरमेंट घेतलेलं आहे. तसं चार कप भाजणी तर पाव कप तेल कडकडीत गरम केलं आहे आणि ते याच्या मोहन म्हणून टाकलेलं आहे. त्याचबरोबर पाणी गरम करायचं ठेवलेलं आहे. गरम पाणी झालं का आपण याच्यामध्ये मिक्स करायचं आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी यायला असं उकळी येते असं वाटलं आहे तर ते गॅस मी बंद करणार आहे आणि पाणी मी जरा खाली उतरून घेते. आता थोडं थोडं पाणी मी गरम आहे त्या असं मी टाकणार नाही आहे, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ घट्टसर मळून घेणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढंच पाणी घेणार आहे. गरम आहे अजून पीठ. चम्मचने पहिला मिक्स करून घेते आणि नंतर मग घट्टसर असं मळून घ्यायचं व्यवस्थित. एक सगळं एक जीव करून घ्यायचं मस्त. लागेल तेवढंच पाणी वापरायचं आहे, जास्त आपल्याला पातळ पीठ करायचं नाही आहे ना जास्त घट्ट करायचं आहे, मऊसर मळून घ्यायचं आहे. अजून पीठ थोडंसं गरम आहे तर मी ही भाजणी मी अशीच झाकण ठेवून अशीच ठेवणार आहे परातीमध्ये. याच्यावर झाकण ठेवते, पंधरा मिनटं अशीच ठेवून देणार आहे. ही तशी झाकण ठेवून देते पंधरा मिनटासाठी. हे गार झाल्यावरती ना थोडंसं हे पाणी जे कोमट कोमट पाणी झालं, हे पण कोमटच आहे, म्हणजे बोट घालायला एवढं पाणी माझं लागतंय. त्या प पीठ त्या पाण्याने हे छान मळून घेतलं, घट्टसर मळायचं. बघू आता ह्या चकल्या कशा होतात ते. होतील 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 होतील, झाला पाहिजे. मेहनत केली एवढी. चकल्यात ना काय प्रॉब्लेम झाला आहे मला समजतच नाही, काय प्रॉब्लेम होतोय. राऊंड असं गोल होतच नाही, हे कसे झाले तसं होतच नाही आहे. मग आता मी असं चुर काल अख्खा चुरा होत होता, आज चुरा नाही होते. आज अख्खेचे अख्खे नाही राहत आहेत, पण असे तुकडे तुकडे तरी राहत आहेत. काल तुकडे पण राहत नव्हते. तर मी आता असेच ट्राय करते, असेच काढते आता मी बोली जशी खायला तरी भेटेल, वेस्ट नाही जाणार. कालचं आता पीठ तर मी असे काढले. आता बघू आता का टेस्टिंग बघू कशी होते ती.
कदाचित मला असं वाटतं ना माझी भाजणी चेंज झाली असेल असं मला वाटतंय, कारण असं मला वाटते कारण टेस्ट पण माझी जी चकल्यांची आपली घ्यायला पाहिजे ना तशी येत नाही आहे. आणि ह्याच्या अगोदर पण मी जेव्हा चकल्या करायची अगोदर फराळ करायची अगोदर पाच सहा वर्षापूर्वी तेव्हा ज्या चकल्या करायची तेव्हा पण अशीच करायची, काही फरक नव्हता. पण त्या चकल्याच अशा करता करायला लागतात आत्ताच्या. पण माझ्या तेव्हाच्या चकल्या एवढ्या म्हणजे अशा मोठ्या चार पाच राऊंडच्या व्हायच्या, मस्त गोल खुसखुशीत, टेस्ट पण एवढी भन्नाट असायची. यावेळेच्या चकल्याचा काही प्रॉब्लेमच झाला आहे. तेव्हा ती दीदी बोलते मम्मी ह्या चकल्या आपण मी वाटतच ना च कुरकुरीत झाल्या आहेत, कुरकुरीतपणा आला आहे, कड क्रिस्पीपणा पण आलेला आहे छान, पण जी चकल्यांची हे असं ना तशी नाही आले. बोलले जाऊ दे, तसं पण आता दिवाळीच्या नंतर करायचा मूड माडा, तसं पण आपल्या फराळा दिवाळीच्या नंतर करण्याचा मूड नसतोच, पण आपल्या त्या चकल्या भाजणी माझी खराब व्हायला नको, वेस्ट जायला नको, यासाठी मी ती करून टाकू दे म्हणून मी करून टाकत होती. फेकून देणार ती भाजणी अशीच वेस्ट राहणार, कारण मी अगोदर करून आणली भाजणी. अगोदर जर कर के करून ठेवली नसती ना भाजणी, खास मी ती चकल्याची भाजणी करून चकल्या वगैरे करायच्या भानगडीतच पडली नसती. कारण असं दिवाळीच्या टायमात दिवाळीचंच त्या टायमाला करायचा चकल्यांचा फराळ करण्याचा मूड असतो, दिवाळी झाल्याच्या नंतर नसतो. असो चला पुढच्या वर्षी आपण करूया, या वर्षी आपण असं पुढच्या वर्षी चांगलं करूया आपण. नाही तर मी चौदा एप्रिलला यावर्षी करेल ना तेव्हा मी दाखवेल. यावर्षी चकल्यांचा काहीतरी मिस्टेक झालं आहे, काय माहिती काय झालं आहे. आणि मी दरवर्षी दिवाळीच्या दिवशी पण आणि चौदा एप्रिलला दोन्ही टायमाला फराळ करायची. अगोदर दोन्ही टायमाला फराळ करायची, दिवाळीच्या टायमाला पण करायची आणि चौदा एप्रिलला पण करायची. चौदा एप्रिलला मी पुरणपोळ्या पण करायची. पण हे चार पाच वर्ष आम्ही तसं काही केलं, तसं काय फराळ म्हणा का पुरणपोळ्या म्हणा असं काही केलं नव्हतं. आता ह्या वर्षी करायचा प्रयत्न केलेला, पण करायचं ठरवलेलं होतं. तर यावर्षी आईची थोडीशी तब्येत आईची तब्येत हे झालेली होती, त्यामुळे आता पुढच्या वर्षी बघू, नेक्स्ट टाईम. चलो ह्या आहेत तर करून टाकायला लागतील, या करते. आता हा एक चकलीमधला एक साचा आहे, साच्यामध्ये एक आहे आणि हा एवढा एक हुंडा आहे, तो आहे भिजवलेला पीठ संपेल, मग उद्या मग करेल, नाही तर मग सध्या आत्ता आत्ताच करून टाकेल. म्हणजे आता या झंझटच संपला या चकल्यांचा, असं करेल बघते. मला उभं राहायला कॅपॅसिटी पाहिजे तेवढी, कारण सकाळपासून कामं करताना ते उभी राहून आणि उभ्या राहूनच चकल्या करायला लागतात या, कारण बसली असती तर गोल चकल्या पडल्या असत्या, पण ह्या नुसतं शेंड्या शेंड्या पडतात, मग लगेच तेलातच सोडायला लागतात, असं होतं आहे प्रॉब्लेम. बघू एवढा करते आणि नंतर भांडी घासते आणि मग झोपून घेईल. उद्या सकाळी बघू, उद्या सकाळी नाही गुडूला सुट्टीच आहे, बघ तसं करते है ना.
अख्खा मूडच गेला चकल्यांचा करायचा, खरंच खरंच मूड गेला. त्या चकल्या कशा लागतात माहिती आहे, शेवया असतात ना तिखट शेवया, त्यांच्यासारख्या त्यांच्यासारखी टेस्ट येते त्याला. चकल्यांचा अख्खा मूडच गेला. त्याच्यामुळे आता मी काही चकली बनवायच्या मूडात नाही आहे. मलाच नाही माहिती कसं काय, कदाचित त्यांनी जी भाजणी माझी चेंज केली असेल ती भाजणी दळतानाच असा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे. पण चकली आपली फसली. बाकी करायची पद्धत सोबर तीच आहे, कारण मी मी म माझ्या मम्मीला पण करताना बघितलेलं होतं, पुन्हा मम्मीला पण विचारलं मी फोन करून कसं काय करतात काय ते, पद्धत तीच होती करायची वगैरे. चार कप हे पाव कप तेल, चार कप भाजणी, पाव कप तेल, मीठ वगैरे आपलं सगळं टाकायचं ते. पण काय प्रॉब्लेम आहे कदाचित ना भाजणीचं माझं काहीतरी प्रॉब्लेम आहे, ती भाजणी चुकीची दिली बदलली गेलेली आहे. कारण मी चकल्या तेलात सोडत ना तर तो फेस येतो ना चकल्यांना, तो एवढा येत होता एवढा येत होता अक्षरशः त्या कढईतनं बाहेर पडत होता, एवढा येत होता. आणि असं पण नाही का गॅस फास्ट होती, स्लो गॅसवरती, मीडियम मीडियम गॅसवरती होती, तर ते सगळं खाली येत होतं. कसं काय मला समजलं नाही. मम्मीला आता इनफ, आता चकल्या मी त्या काय करणार नाही आहे. त्या दिवशी चुकून मी चकल्यांचा मसाला घेण्याच्या ऐवजी चकल्यांची भाजणी घेऊन आली चुकून, की चकल्यांची भाजणी करणार आहे. चकल्या दाखवते. रंग छान झाला आहे, कुरकुरीत झाले आहेत, कडक छान झाले आहेत, ऑइली पण नाही झाले आहेत, ऑइली जरा भर झाल्या नाही बघा, ऑइली जरा भर झाल्या नाही आहेत, एकदम छान झालेत, क्रिस्पी झालेत, पण टेस्ट काहीतरी वेगळीच आहे. या एवढ्याच चकल्या झाल्यात आणि टेस्ट काय वेगळीच झाली आहे, काहीतरी डेंजरस झाले, म्हणजे ती चकली चकली वाटतच नाही आहे. माझं चाललं आहे बघू आता उद्या. एक तर दोन ऑप्शन आहे, एक तर आता ते पे पीठ तसंच मला हे करून द्यावं लागेल, फेकून द्यावं लागेल, नाहीतर त्याच्या शेवया करेल. आपल्या शेवया असतात ना तिखट शेवया, त्याच्यासारखं करून टाकेल, म्हणजे ते तरी पोरं खाऊन टाकतील, असं चाललं आहे. बघू एकदा विचार करते आणि बघू काय डिसिजन घेते उद्या. उद्या घेईल काय डिसिजन असेल तो. ही चकलीची भाजणी पण उद्या करेल, चकलीच्या भाजणीचं चकल्या पण उद्या करेल. आता भांडी माझी वाट बघतात आहेत. चलो त्या अभ्यास चालू आहे. बाई बाई हा काय प्रकार, आम्हाला हे दृश्य असं बघायला खूप कमी मिळतात. सकाळपासून पोरगा अभ्यासात आहे ना गुड्या ना. बाई हा काय प्रकार, गणपतीच्या सुट्टीमध्ये अभ्यास नाही केला, दिवाळीच्या सुट्टीमध्ये. बाई हा काय प्रकार, काय एवढा अभ्यास करतोय आणि मोबाईल लावून, मोबाईल लावून का कोणी असं, हा
लिहिते मी फक्त. लिहिते फक्त.
मोबाईल लावून कोणी असा अभ्यास केलाय गुड्डू?
मी.
धन्य ते तुमची शिक्षक.
काजू खातोय आणि एका साईडला. खाव खाव, करू करू, अभ्यास करू. सकाळपासून आज मी काहीच शूट नाही केलं, कारण कधी कधी होतं ना असं थोडंसं लांब. तसं झालं आज सकाळपासून. खूप म्हणजे खूप हे झालं आज सकाळपासून. कंटाळा आला, कंटाळा सकाळपासून. रोजची रोजची तीच कामं करून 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 आज थोडासा कंटाळा आला. त्यामुळे आज थोडा मोबाईलपासून लांब. आज शांत टी व्ही बघत बसलेले आहे सकाळपासून. जास्त जास्तीत जास्त टी व्ही बघत होते आज. मोबाईलपासून जरा लांब राहिलेली. आणि आता भांडी घासते आणि एका साईड अंडी टाकते. तर आज अंडा मसाल्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते, तुमच्या पुढे शेअर सगळ्यांना शेअर करते. आणि काल चकली आपली खराब झाली, त्याच्यानंतर चकली काय मी बनवली नाही आहे. बनवली का तुम्हाला नक्की दाखवेल. बघते आज संध्याकाळी जेवण झालं त्यानंतर बनवायचा प्रयत्न चालू आहे. बनवली का नक्की दाखवेल. चला, अंडा मसाला करायला गेली ना तेव्हा मी दाखवेल, एकदम सोप्या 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 पद्धतीने. लसूण, आलं आणि ते कोथिंबीर हे ते हे वाटून घेते. तेल टाकलं आहे, कांदा एकदम बारीक चिरून चॉप करून टाकला. इथे टोमॅटो टाकलाय, इथे आपलं वाटण टाकायचं आहे. तर हे छान ट्रान्सपरंट झालेलं आहे. आता मी टोमॅटो टाकते. टोमॅटो छान आपलं सगळं एक जीव होऊ दे छान, त्याचा कच्चा पण जाऊ दे. नंतर मग आपलं हे वाटण टाकायचं आहे. जे आपण कोथिंबीर, आलं, लसूणचं वाटण काढलं आहे ना ते टाकायचं. याच्यामध्ये हळद, लाल तिखट, धणा पावडर आणि जिरा पावडर टाकलेलं आहे. आणि हे सगळं मिक्स करायचं. थोडंसं हलकंसं पाणी टाकूया आपण आता. हे वाटणाच्याच भांड्यामध्ये हे वाटणाच्याच भांड्यामध्ये पाणी टाकते आणि मग त्याच्यात टाकते. जास्त नाही टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, कारण मग ते आपल्याला सुकं करायचं ना, त्याच्यामुळे मिक्स करायचं. जास्त जास्त पाणी पाणी आपल्याला करायचं नाही आहे. मिक्स करायचं. आता हे अंडी टाकते आणि मीठ टाकते. थोड्या वेळाने आपण मस्त टेस्टी टेस्टी आपला इथे अंडा मसाला तयार छान झालेला आहे मस्त. चला आता जेवण घेते. चला आमचे जेवण झालेले आहे. त्याचं भांडी घासायची मला. ते गुडूने घेतलं ड्रॉइंग करायला ना. गुडू बघू तुझी ड्रॉइंग. एक मिनटं, गुडूची ड्रॉइंग दाखवते तुम्हाला सगळ्यांना. ओहो, ही गुडूने काढले ड्रॉइंग. त्याचा रंग भरायचं काम चालू आहे. अभ्यास करून कंटाळा आला तर रंग भरायला घेतला. जो अधुरी आहे ना, इनकम्प्लीट आहे ना, हे हाताचंच ते हे बघ किती सुंदर आलं. त्या काय होतं स्ट्रक्चर स्ट्रक्चर ते छान आलं. मस्त मस्त करू.
चला, ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तर जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय. उद्या सकाळी आम्हाला थोडीशी धावाधाव करायची आहे गुड्डूसाठी. सकाळी लवकर उठायचं आहे आणि जायचं आहे आम्हाला बाहेर. कुठे जाणार आहे ते उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. चलो, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.